बलिप्रतिपदा याला दिवाळी पाडवा असेही म्हणतात. असुराचा राजा बळी हा भक्त प्रल्हादाचा नातू आणि विरोचनाचा पुत्र होता. बळीराजा राक्षस कुळात जन्म घेऊनही चारित्र्यवान, विनयशील, प्रजादक्ष राजा होता. दानशूरात अग्रेसर होता. त्याची शक्ती व संपत्ती इतकी वाढली की त्याने देवांचाही पराभव केला. लक्ष्मीला दासी केले, देवांचे स्वातंत्र्य हरवले. मग बळीराजाला हरवण्यासाठी भगवान विष्णूंनी वामनावतार धारण केला आणि बटू वेशात बळीराजासमोर उभे झाले. बळीने विचारले, काय पाहिजे? बटू म्हणाला, तिन्ही लोकांवर तुझे राज्य आहे, मला तीन पावले जमीन दे. बळीराजा वचन पूर्ती करणार. वामन अवतारी विष्णूने प्रचंड रूप धारण केले. एक पाऊल स्वर्गात, दुसरे भूलोकावर आणि तिसरे बळीराजाच्या डोक्यावर ठेवले. बळीराजा पाताल लोकात गेला, गविष्ठ झाला. तरीही सत्वशील दानशूर बळीराजाला पाताळ लोकाचे राज्य बहाल केले आणि वर दिला की कार्तिक प्रतिपदेला लोक तुझ्या दानशूरतेची, क्षमाशीलतेची पूजा करतील. त्या दिवसापासून कार्तिक शुद्ध प्रतिपदेला बलिप्रतिपदा म्हणजे पाडवा साजरा करतात. घरात रांगोळी काढून आणि पाट मांडून पूजा करतात. त्यानंतर पत्नी पतीला ओवाळणी करते आणि पतीच्या दीर्घायुष्याची, उत्तम आरोग्याची आणि भरभराटीची प्रार्थना करतात. पती पत्नीला औक्षण करतात. या दिवशी अनेक घरात बळीराजाची पूजा केली जाते आणि काही ठिकाणी बळीराजाची रंगीबेरंगी चित्रे लावून पूजा केली जाते. बळीराजा हा शेतकऱ्यांचा राजा मानला जातो. त्यामुळे या दिवशी कृषी संस्कृतीशी संबंधित अनेक परंपरा आहेत. पाडव्याच्या दिवशी गुरांना ओवाळतात, त्यांना गोडधोड घालतात, त्यांना सजवतात. गोठ्यात शेणाचा गोठा तयार केला जातो. कारीट आणि हीर यांचा वापर करून गुरे तयार केली जातात. शेणाचा गुराखी, कृष्ण, गवळणी आणि पांडव असा देखावा उभारला जातो. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक व शेअर करायला विसरू नका. बलिप्रतिपदा याला दिवाळी पाडवा असेही म्हणतात. असुराचा राजा बळी हा भक्त प्रल्हादाचा नातू आणि विरोचनाचा पुत्र होता. बळीराजा राक्षस कुळात जन्म घेऊनही चारित्र्यवान, विनयशील, प्रजादक्ष राजा होता. दानशूरात अग्रेसर होता. त्याची शक्ती व संपत्ती इतकी वाढली की त्याने देवांचाही पराभव केला. लक्ष्मीला दासी केले, देवांचे स्वातंत्र्य हरवले. मग बळीराजाला हरवण्यासाठी भगवान विष्णूंनी वामनावतार धारण केला आणि बटू वेशात बळीराजासमोर उभे झाले. बळीने विचारले, काय पाहिजे? बटू म्हणाला, तिन्ही लोकांवर तुझे राज्य आहे, मला तीन पावले जमीन.